नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनल यामध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एक आपण माहितीचा व्हिडिओ घेऊन येत आहोत आणि आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे सिडको, म्हाडा किंवा P M R D A इतर जे सरकारी योजना असतात त्याच्यामध्ये घर घेणाऱ्यांना पुन्हा ह्या सरकारी गृहनिर्माण योजनेमध्ये घर घेता येईल का, या प्रश्नाचं उत्तर आपण आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि या या संदर्भामध्ये आपण पूर्ण इत्यंभूत सर्वात पहिलं आपण ही माहिती घेणार आहोत की याच्यामध्ये आपले वेगवेगळे विषय जे असणार त्यामध्ये हे असणार आहे की का आवश्यकता पडते, म्हणजे ज्या सिडको, म्हाडा किंवा इतर सरकारी योजनेमध्ये जे घर घेतात त्यांना पुन्हा घर घेण्याची काय आवश्यकता का असते किंवा त्याचे काय फायदे वगैरे तोटे असतात या संदर्भामध्ये पण आपण चर्चा करणार आहोत. याची नियमावली काय आहे ती त्या संदर्भामध्ये करणार आणि यानंतर आपण त्यावरती काय सोल्युशन आहे किंवा त्याच्यावरती काय पर्याय मार्ग आहे आपल्याला घर घ्यायचं असेल तर, तर या संदर्भामध्ये आपण विस्तृत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण व्हिडिओ जर आपण पाहिलात आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर अशी आपल्याला माहिती वारंवार वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळू शकणार आहे. आपण आपल्या डॉक्टर दिघे न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण फक्त इतर चॅनलप्रमाणे फक्त माहिती देत नाही आहोत, तरी आपण घर घेणाऱ्यांना म्हाडा, सिडको किंवा P M R D किंवा प्रायव्हेट बिल्डर यांच्याकडे जे घर घेतात यांना फक्त माहिती देत नाही, तर त्या माहितीच्या अनुषंगाने आपण त्यांची सर्व कागदपत्र तयार करण्यापासून, म्हणजे काय तर समजा एखाद्या सरकारी योजनेमध्ये भाग घ्यायचा असेल तर त्याची सर्व कागदपत्र आपल्या क्लिनिकला जर आपण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस जो आपला दिलेला आहे आणि टायमिंग दिला त्या वेळेमध्ये जर आपण आलात तर आपल्याला संपूर्ण कागदपत्रांची, सरकारी योजनेची सर कागदपत्रांची पूर्ण तयारी करून घेण्यामध्ये आपण मदत करत असतो. त्याचबरोबर त्यानंतर जो प्रश्न उपस्थित होतो आर्थिक तजवीजीचा किंवा गृहकर्ज किंवा इतर जे काही माध्यम असतात त्या संदर्भाचा, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा संपूर्ण माहिती आणि मदत आणि गृहकर्ज मंजूर करून देण्यापर्यंत आपण मदत करतो. याचबरोबर प्रथम घर घेणाऱ्यांना I T R, income tax paper असू द्यात किंवा इतर जे काही इन्कम संदर्भातली कागदपत्र असतात ही नसतात, तर त्या त्या संदर्भामध्ये सुद्धा मार्गदर्शन आपण करून त्यांना पूर्ण माहिती देऊन आपण आपल्या इथे आपल्या क्लिनिकला आला तर नवीन I T R सुद्धा काढून देण्यामध्ये आपण मदत करत असतो. याच पद्धतीने आपल्या वेगवेगळ्या फक्त गृहकर्ज किंवा आर्थिक तजवीज झाल्यानंतर त्यानंतरचा पुढचे घराच्या ताब्यापर्यंतचे विविध प्रश्न असतील तर ती प्रश्न सुद्धा आपण सोडून नेण्यासाठी मीडिया असू द्यात किंवा सरकारी किंवा राजकीय नेते मंडळी असू द्यात किंवा कोणतेही म्हणजे आतापर्यंतचे आपल्या महाराष्ट्रातील पक्षश्रेष्ठी असू द्यात, यांच्यापर्यंत पोहोचून सर्वसामान्यांचे हजारोंचे प्रश्न सोडवण्यामध्ये आपल्याला यश आलं. एवढंच न एवढंच नाही तर जर सर आपल्याला दिल्लीला दिल्लीला जाऊन सुद्धा काही विषय आपले सोडवावे लागले असेल तर ते पण करण्यामध्ये आपण यापूर्वी यशस्वी झालेलो आहोत. आणि याच पद्धतीने आपण घराचं स्वप्न बाळगणारा आपल्या क्लिनिकला आल्यापासून ते घराच्या ताब्यापर्यंत आपण त्यांच्याबरोबर निश्चितपणाने राहणार आहोत. आणि आजच्या जो व्हिडिओचा विषय आहे तो आहे सिडको म्हाडा किंवा इतर जे सरकारी योजनेतील लाभार्थी आहेत किंवा या योजनेमध्ये यापूर्वी घर घेतलेले आहे त्यांनी त्यांना पुन्हा घर घेणे घेऊ शकतात का? तर आपला आजचा त्याच्यामधला जो विषय आहे की का घ्यावा लागणार आहे, तर त्याची कारणं काय आहेत ते किंवा त्यांना का कशी गरज का पडते, एकदा एका योजनेमध्ये भाग घेतल्यानंतर पुन्हा का घ्यावा लागतो. तर प्रथम सर्वसामान्य लोक आपलं एक आयुष्यातलं शहरातलं घर व्हावं यासाठी ह्या सरकारी योजनेकडे पाहतात आणि तेव्हा आपल्या एखादं जे घर आपल्या बजेटप्रमाणे किंवा आपल्या कुवतीप्रमाणे नवीन जी आपली सुरुवात असते त्या पद्धतीने आपला वन रूम किचन किंवा वन बी एच के अशा स्वरूपामध्ये आपलं ह्या सरकारी योजनेमध्ये आपण घर घेतो. आता हे घर घेतल्यानंतर भविष्यामध्ये आपलं कुटुंब वाढतं, आपली आपल्या गरजा वाढतात, आपले मुलं मोठे असतात, अशा वेळेस आपल्याला त्यापेक्षा मोठ्या घराची आवश्यकता लागते. मग अशा वेळेस हे जे आपले लाभार्थी किंवा विजेते आहेत सिडको म्हाडाचे, यांना आपल्या मोठ्या घराची अपेक्षा निश्चितपणाने असते. आणि मग अशा वेळेस त्यांना जो प्रश्न पडतो की आपल्याला एक असायला हवं, त्यानंतर त्यांची आर्थिक परिस्थिती सुद्धा चांगली झालेली असते. मग अशा वेळेस आपलं एक चांगलं शहरातलं मोठं घर असावं याचे स्वप्न ते बाळगतात. यामध्ये आपल्याला यापूर्वीच्या ज्या गृह योजनेमध्ये आपण भाग घेतलेला असतो त्याची सगळ्या नियमावलींची पूर्तता करून आपण आपल्या सोसायटी किंवा आपल्या घरामध्ये प्रवेश केलेला असतो आणि तिथे सोसायटी निर्माण होऊन सर्व झालेलं असतं असलं तरीही किंवा यानंतर जर आपल्याला त्याच्यामध्ये पुन्हा घर घ्यायचं असेल किंवा आपलं ते मोठं घर करून घ्यायचं असेल, वन बी एच के जे घेणारे अगोदरचे विजेते त्यांना टू बी एच के मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ती नियमावली काय आहे या संदर्भामध्ये आपण थोडक्यात माहिती घेऊया. सरकारी योजनेमध्ये जेव्हा आपल्याला हे घर आपल्याला नको असेल त्यावेळेस त्या योजनेमध्ये भाग जेव्हा तुम्ही ज्या दरामध्ये घेतलेलं असतं त्या दरामध्ये आपण रिटर्न करू शकतो. कोणाला? सिडको म्हाडा या सरकारी योजनेला आपण रिटर्न करून आपण नवीन त्याच सरकारी योजनेतील मोठा फ्लॅट आपण घेऊ शकतो. परंतु आपण ज्या दराने अगोदर घेतलेला आहे, मी पुन्हा सांगतो, आपण ज्या दराने अगोदर तो घर घेतलेला आहे त्याच दराने आपल्याला सिडको किंवा म्हाडा किंवा या सरकारी यंत्रणा किंवा योजना हे पुन्हा रिटर्न घेतात. तर त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो, मार्केट रेट त्यावेळेस खूप जास्त असतो आणि तो आपल्याला मार्केट रेट प्रमाणे आपल्याला सिडको म्हाडा आपल्याला त्याचा मोबदला किंवा देत नाही. तर ती एक सर्वात मोठी त्याच्यामध्ये सर्वांना माहिती असणारी गोष्ट लक्षात ठेवायला हवी. परंतु जेव्हा आपण टू बी एच के घेतो तो पण आपण टू बी एच के घेत असताना ह्या सरकारी योजनेमध्ये घेत असतो, त्यामुळे सरकारी योजनेमध्ये आपल्याला मार्केट रेटपेक्षा कमी दरामध्ये भेटत असतो. म्हणजे आपण एका साईडला स्वतःचं नुकसान करत असताना दुसऱ्या साईडला निश्चितपणाने आपल्याला लाभ भेटणार असतो, हे पण आपण विसरायला नकोय. या व्यतिरिक्त आणखीही पर्याय आहेत, तर ते कोणते पर्याय आहेत, काय करायला हवं, काय मार्ग आहेत, या संदर्भामध्ये तुम्ही माझ्या क्लिनिकला जर आलात तर निश्चितपणाने आपण त्याच्यावरती तुम्हाला मार्ग काढून देऊ शकतो. जरीही आपलं सिडको म्हाडा किंवा इतर गृह प्रकल्पामध्ये घर असेल तर निश्चितपणाने आपण मदत करू शकतो. यानंतरचा विषय येतो की आता आत्ताची जी कंडिशन आपण गेल्या सहा सात वर्षापासून सिडको दोन हजार अठरा लॉटरी विजेते असू द्यात यांना जी मदत करत होतो, त्या सिडको लॉटरी मदत करत असताना त्यांना जे प्रॉब्लेम्स होते त्यांचे सगळे आपले घराच्या स्टॅम्प ड्युटी हजारसाठी आपण अडीच वर्ष पाठपुरावा सिडको म्हाडा सिडको मीडिया किंवा मुख्यमंत्री असू द्यात किंवा वेगवेगळ्या याच्यापर्यंत असू द्यात, त्याची म्हणजे गव्हर्नमेंट जी आर असताना त्याची अंमलबजावणी होत नव्हती, तर ती अंमलबजावणी करून घेण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. त्याच पद्धतीने आपण त्याच्यानंतर ह्या ज्या सिडको त्यांनी आपल्या स्वतःच्या घरामध्ये हक्काच्या घरामध्ये ताबा भेटेपर्यंत, ताबा भेटत असताना सुद्धा ताबा वेळेवर कोविड काळ होता आणि कोविड काळामध्ये ताबा भेटत नव्हता, तर ते ताबा भेटण्यासाठी सुद्धा आपण वारंवार प्रयत्न केले आणि आपण याच्यामध्ये अधिवेशनामध्ये विषय विरोधी पक्षाच्या वतीने अधिवेशनामध्ये प-, विषय मांडून तो ताबा मिळून दोन हजार अठरा लॉटरी विजेत्यांना चौदा हजार आठशे लोकां विजेत्यांना मिळून देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. तर ह्या ज्या सिडको म्हाडा सिडकोच्या चौदा हजार आठशे विजेत्यांचे पूर्णपणे तीन वर्ष आता कंप्लीट होत आलेलं आहे ताब्याला. तर त्यांच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ किंवा आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट हे पूर्णत्वास येत आहे आणि आपल्या एक लेनची पूर्ण म्हणजे जी रनवे एक रनवे कंप्लीट होत चाललेला आहे. अशा वेळेस सिडकोने पंचावन्न हजार घरांची खूप मोठी लॉटरी किंवा गृहनिर्माण प्रकल्प अतिशय ह्या ह्या पूर्ण नवी मुंबई एअरपोर्टच्या जवळ जी आणलेली आहे त्यामध्ये निश्चितपणाने आपल्या जुन्या ज्या सिडको विजेत्यांना आहे किंवा जे पहिले विजेते आहेत त्यांना उपयोगाची आणि फायद्याची ठरणार आहे. आणि यामध्ये two B H K, one B H K with सगळ्या अमेनिटीज असणार आहेत किंवा त्यामुळे निश्चितपणाने आपल्या जे पहिले सिडको विजेते होते त्यांना त्याचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणाला या संदर्भामध्ये पुन्हा आपल्या घर घ्यायचं असेल तर त्यासाठी आपण क्लिनिकमध्ये आलात तर त्याला काय नियमावलीमध्ये आणि नियमाप्रमाणे कसं आपल्याला घर घेता येईल यासाठी सर्वपूर्ण मार्गदर्शन, सगळी माहिती आपण निश्चितपणाने आपण देणार आहोत. त्याचबरोबर आपण जर पुढे गेलं, हे जर आता आपण त्यांचे जे तीन वर्ष कंप्लीट झाले, रजिस्ट्रेशन सुद्धा आता त्यांचं चालू झालेलं आहे आणि आताचं जे मार्केट व्हॅल्यू त्यांचं आहे ते निश्चितपणाने दोन हजार अठरा सिडको चौदा हजार आठशे लॉटरी विजेत्यांचं निश्चितपणाने आता वाढलेलं आहे. आणि निश्चितपणाने आता जे दर आहेत सिडकोचे पंचावन्न हजार घरांचे, त्यांची किंमत साधारणपणे एकवीस लाखापासून तर टू बी एच के पासष्ट सत्तर किंवा इतर अंदाजे एवढ्यापर्यंत आहे. परंतु मार्केटवाले जर जर विचार केला तर निश्चितपणे दुप्पट किंवा दुप्पटच्या पेक्षा जास्त किमतीमध्ये आपल्याला सध्या मार्केट रेट आहे, निश्चितपणाने त्याचा आपल्या विजेत्यांना फायदा होणार आहे. तर असे जे विजेते आहेत किंवा सिडको म्हाडामध्ये घर घेणारे आहेत त्यांना पुन्हा जर घर घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपण काही पर्याय मार्ग आहेत किंवा मी आत अगोदर जो कल्पना दिली की आपण ते सरेंडर करून किंवा आपलं पहिलं घर देऊन, परंतु अगोदर घेतलेल्या रेटमध्ये म्हणजे मार्केट रेटमध्ये नाही, आपण त्या घराचं मोठं घर आपण त्याच्यामध्ये कन्वर्ट करू शकतो. परंतु जर जर यांना ज्यांना हे मार्केट रेटमध्ये नुकसान करायचं नसेल तर त्यांना काय आपल्याला पर्याय आहे, त्यासाठी आपण माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलच्या जर तुम्ही माझ्या क्लिनिकला आलात तर निश्चितपणाने आपण तुम्हाला त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन किंवा मदत करू शकतो. धन्यवाद.